नमस्कार सगळ्यांना, मी आहे नम्रता आणि माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला मेकअप करायला आवडत असेल पण खर्च करायचा नाही आहे किंवा तुमच्याकडे एकही मेकअप प्रोडक्ट नाही आहे, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खूप परफेक्ट असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. पहिले मॉइश्चरायझर, हे पॉन्ड्सचं लाईट मॉइश्चरायझर आहे जे की तुम्हाला दहा रुपयाच्या पॅकेजिंग मध्ये सुद्धा मिळते, खूप अफोर्डेबल आहे. आणि हे लॅक्मेचं, लॅक्मेचं मी पर्सनली खूप यूज करते. मी पॉन्ड्सचं पण केलेलं आहे, तर तुम्ही दोन्हीतून एक कोणतेही ठेवू शकता. पण यस, मेकअपच्या पहिले मॉइश्चरायझर लावणं मस्ट आहे. तर सेकंड आहे इनसाइटचं प्रायमर, जे की खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे अंडर थ्री हंड्रेड आणि याचा बेस खूप छान बसतो, खूप ग्लोई आणि लॉंग लास्टिंग सुद्धा आहे, कारण की मी आता पण यूज केलेला आहे आणि मी पर्सनली हेच यूज करते. तर यस, हे अफोर्डेबल आहे, तर हे तुम्ही तुमच्या मेकअप किटमध्ये नक्कीच ठेवू शकता. सो नेक्स्ट प्रोडक्ट आहे फाउंडेशन. तर फाउंडेशनमध्ये आहे फिटमीचं पोरलेस फाउंडेशन, जे की तुम्हाला अंडर थ्री हंड्रेड मिळणार आहे. आणि गाईज, याचा रिझल्ट खूप बेस्ट आहे. जर तुम्ही वेडिंगला किंवा डेली यूजसाठी किंवा कशाहीसाठी जर तुम्ही वापरत असाल तर खूप छान आहे. नॉर्मल टू ऑइली स्किनसाठी आहे आणि खूप छान आहे. याचा शेड आहे टू ट्वेंटी, पण तुमच्या स्किन अकॉर्डिंग तुम्ही कोणताही शेड घेऊ शकता. पण यस, हे खूप छान आहे मेबलिनचं फिटमी फाउंडेशन. तर तुम्ही हे लॅक्मेचं C C cream nine to five use करू शकता किंवा मग हे बीबी क्रीम, हे डेली यूजसाठी पण खूप छान आहे. मी पर्सनली यूज करते आणि बऱ्याच वर्षापासून करते. हे फाउंडेशन आणि हे बीबी आणि सीसी क्रीम तुम्ही घेऊ शकता, खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे. तर नेक्स्ट आहे कन्सिलर. तर गाईज, कन्सिलर माझ्याकडे आहे स्विस ब्युटीचा आणि बिगिनर मेकअप किटमध्ये हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे. जास्त इन्व्हेस्ट न करता याचा रिझल्ट खूप चांगला आहे. खूप इझिली ग्लाइड होते, ब्लेंड होते आणि खूप छान फिनिशिंग सुद्धा देते. तर बेस्ट प्रोडक्ट आहे अंडर टू हंड्रेड आणि याचा रिझल्ट पर्सनली खूप छान आहे, कारण की मी बऱ्याच वर्षापासून वापरत आहे. तर नक्की हे तुम्ही बाय करू शकता. आणि सेकंड हे आहे इनसाइटचा प्रो कन्सिलर पॅलेट, जे की याचा रिझल्ट तुम्ही ऐकलाच असेल कसा आहे. बट यस, हे प्रोडक्ट अमेझिंग, मल्टिपल यूजसाठी खूप बेस्ट प्रोडक्ट आहे की याच्यात तुम्ही कन्सिलिंग करू शकता, करेक्टिंग करू शकता आणि कॉन्टोरिंग सुद्धा करू शकता. तर तीन तीन गोष्टी तुम्हाला एका पॅलेटमध्ये मिळत आहे आणि रिझल्ट खूप छान आहे. आणि अंडर थ्री हंड्रेड काय मिळणार, वाव, इतका बेस्ट प्रोडक्ट आहे. तर हे जर का तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवले तर नक्की तुम्हाला वेगळे कन्सिलर, कॉन्टोरिंग किंवा मग करेक्टर तुम्हाला यूज करायची गरज पडणार नाही. तुम्ही एका पॅलेटमध्येच हे सर्व करू शकता. तर नक्की हे तुम्ही बाय करू शकता. तर कॉम्पॅक्टमध्ये माझ्याकडे आहे इथे लॅक्मेचं फॉरेव्हर मॅट कॉम्पॅक्ट, जे की तुम्हाला M R P two forty किंवा त्याहून पण कमीमध्ये मिळून जाईल. शेड आहे नॅचरल पर्ल किंवा तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही कोणताही शेड निवडू शकता. हे आणि नेक्स्ट फेसेस कॅनडाचा weightless stay matte compact vitamin E वाला आहे. आणि हे मी जेव्हापासून मी मेकअप स्टार्ट केलेला आहे किंवा मी मला मेकअपबद्दल थोडंफार माहिती झालेलं आहे तेव्हापासून मी हेच वापरते आणि खूप नॅचरल याची फिनिशिंग आहे आणि मला हे पर्सनली खूप आवडते. तर यस, हे तुम्ही वापरू शकता आणि हे सुद्धा त्याच प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे टू फिफ्टीच्या जवळपास. आणि हे पण तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही तुमच्या मेकअप किटमध्ये ॲड करू शकता. सो नेक्स्ट आयशॅडो पॅलेट. तर इथे माझ्याकडे आहे हुडा ब्युटीचे रोज गोल्ड आयशॅडो पॅलेट. तर हे पण तुम्हाला थ्री हंड्रेड थ्री फिफ्टी पर्यंत मिळून जाईल. आणि यात तुम्हाला खूप छान अशी पॅकेजिंग मिळणार आहे विथ मिरर आणि यात सर्व शेड्स खूप छान आहे, डार्क आहे. तर न्यूड सुद्धा एक पॅलेट मिळून जाईल. तर मी ते इथे कुठेतरी मेन्शन करेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. तर येस, तर तुम्ही यापैकी तो किंवा हा कोणताही एक शेड आयशॅडो पॅलेटचा निवडू शकता किंवा मग तुम्ही स्विस ब्युटीचा एक under three hundred eyeshadow palette मिळेल, ते पण मी तुम्हाला लिंकमध्ये देऊन देईल. तर तुम्ही दोन्हीपैकी एक कोणतंही तुमच्या मेकअप किटमध्ये ॲड करू शकता. यानंतर माझं फेवरेट, मोस्ट फेवरेट आणि मी खूप जास्त यूज केलेलं माझं फेवरेट पॅलेट जे की आहे हॉट डॅम मॅगलॅम कडून फेस अँड I kit. तर यामध्ये तुम्हाला सर्वच मिळून जाईल. जस तर गाईज तुम्ही बघू शकता मी याची काय अवस्था केलेली आहे. तर हे माझ्याकडून पडलं होतं तर हे तुटलं पण आणि आधी पण मी एक यूज केलं केलेलं आहे जे की संपलं आणि त्यानंतर हे सेकंड आहे. तर मोस्ट फेवरेट तर हे फेस अँड I kit आहे. तर यात तुम्हाला setting powder, eye shadow, highlighter, contouring आणि एक ब्लश सुद्धा मिळणार आहे न्यूडमध्ये. तर हे न्यूड पॅलेट आहे आणि खूप छान आहे. हे इग्नोर करा पण तुम्ही बघू शकता शिमरीमध्ये आयशॅडो. याची प्राइस थोडीशी थ्री हंड्रेड वरून जास्त असू शकते because हे मायग्लॅमचा प्रोडक्ट आहे. तर पण तुमच्या मेकअप किटमध्ये जर हे असलं तर तुमचं काम खूप सोपं येईल, कारण की माझं हे पर्सनली एक्सपिरियन्स आहे. तर नक्की हे तुम्ही तुमच्या मेकअप किटमध्ये ॲड, मी तर म्हणते की ॲडच करा. नेक्स्ट आहे काजळ. तर काजळ हे सर्वांचंच फेवरेट असते आणि माझं पण खूप फेवरेट आहे. तर इथे एन वाय बेचं वॉटरप्रूफ काजळ आहे जे की तुम्हाला वन हंड्रेड पर्यंत मिळून जाईल. तशी याची M R P one twenty nine आहे, बट यस हंड्रेडमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि नेक्स्ट आहे लॅक्मेचं आयकॉनिक काजल, जे की मी नेहमी यूज करते आणि या दोन्ही पण हे काजळ खूप छान आहे, तर तुम्ही हे दोन्हीही वापरू शकता. आणि हे हे something one ninety nine. Next आहे आयलायनर. तर आयलायनरमध्ये इथे आहे ब्ल्यू हेवनचा आयलायनर, जे की तुम्ही यूज करू शकता आणि खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्हाला मिळून जाते. Under हं I think one hundred च्या आतमध्येच हे आहे. आहे मस्कारा. तर बऱ्याच लोकांना मस्कारा वापरायला खूप आवडते, जसे आयलॅशेस थोडेसे थिक नसतात, थिन असतात, तर हे बेस्ट आहे. तर ब्ल्यू हेवनचं हे पण अंडर हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला मस्कारा मिळून जाईल. तर गाईज, नेक्स्ट आहे लिपस्टिक. तर लिपस्टिक हा सर्वांचा फेवरेट पार्ट असतो. तर लिपस्टिकमध्ये माझ्याकडे आहे तर सर्वात पहिले लिक्विड लिपस्टिक, जी की मार्सकडून आहे आणि आता मी विअर सुद्धा केलेली आहे. मी पाच सहा तासाआधी ही लावली होती. तर असा हा शेड आहे. तर शेडचं नाव आहे सेवन्टीन गिल्डेड. तर अंडर थ्री हंड्रेड तुम्हाला मिळून जाईल. तर याचा रिझल्ट खूप छान आहे आणि हा शेड सुद्धा खूप छान आहे, तर तुम्ही नक्की हे घेऊ शकता. आणि नेक्स्ट आहे इनसाइट कडून लिपस्टिक, जी की जिचा शेड आहे अठरा लुकिंग गुड. पण लिपस्टिक खूप छान आहे, हिचा शेड खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही इझिली ग्लाइड होते. लिपस्टिक आहे अंडर थ्री हंड्रेड. फक्त यात एक प्रॉब्लेम आहे की ही थोडीशी ड्राय होते, तर याखाली तुम्ही वॅसलीन किंवा लिप बाम यूज करू शकता. तर त्यानंतर हिचा पण रिझल्ट खूप छान आहे. आणि नेक्स्ट नेक्स्ट मी हे आता आता घेतलेला इनसाइटचं लिप आणि चिक टिंट आहे हे. तर याचा शेड गाईज मला खूप आवडलेला आहे आणि खूप दिवसा पहिले मला हे शेड घ्यायचा होता पण मला मिळत नव्हता. तर याचा आहे shade zero three country pumpkin. तर हे पण तुम्ही घेऊ शकता. हे पण समथिंग वन फिफ्टीच्या अंडर तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही बघू शकता याचं किती छान टेक्स्चर आहे, क्रीमी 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 असं टेक्स्चर आहे आणि याचा शेड तुम्ही बघू शकता. तर मला हे खूप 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 दिवसाआधी घ्यायचा होता हा शेड, पण मला मिळत नव्हता. तर कोणता सूट नव्हता करत माझ्यावर, पण हे खूप छान दिसत आहे आणि याची प्राइस पण एवढी नाही आहे आणि हे तुम्ही डेली यूजसाठी नक्की यूज करू शकता. कप किटमध्ये आपल्याला ब्लेंडर हे लागतंच, तर तुम्ही असा एक चार पाच याचा किंवा मग एक सिंगल चांगला ब्रँडचा सुद्धा एक घेऊ शकता. हे नॉर्मल आहे, हे कुठला ब्रँड नाही आहे, पण अशा टाईपमध्ये तुम्ही ब्लेंडर घेऊ शकता. तर फ्रेंड्स, ही होती माझी beginners साठी under three hundred makeup kit. तर मला कमेंट करून सांगा की यातलं कुठलं प्रोडक्ट तुम्हाला खूप आवडलेलं आहे आणि हे पण कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.